नमस्कार मित्रांनो, माझं नाव nikhil Sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इंग्रजी 2024च्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हा वर्ष तुमचा सुखाचं भरभराटीचं जावं आणि असंच तुमचं आयुष्यभर आमच्यासोबत सपोर्ट राहावं. आणि आजचा हा व्लॉग मी फॅमिलीसोबत सुरुवात करतो आहे. सो तिघंच आहोत, पप्पा पुण्याला असतात. सो पप्पा अपडाऊन असतो त्यांचा आठवड्यातून. आई पण आले गावावरनं आणि खूप दिवस पनवेलचा सुद्धा फ्लॅटचं काम वगैरे चालू होता आणि तो सुद्धा ॲक्च्युली मीच अपडाऊन करून बघत होतो. आईला सुद्धा कामाच्या निमित्तानं जायला नाही भेटायचं आणि आईला सुद्धा बघायचं आहे आणि दाखवायचं आहे आम्हाला. सो कसा आहे काय जो पनवेलला जायच्या अगोदर. सो आता जायचं आहे पनवेलला, फ्लॅटचा काम कशा प्रकारे झाला आहे आणि ॲक्च्युली इंटेरियरच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि कुठपर्यंत झालं आहे ते सुद्धा बघायचं आहे. मम्मी आहे सोबत आणि प्रेरणा आणि आहे. आहे येतेस ना? परवा पनवेलच्या डेपोतून बोलत होती, इथंच आहे ना रूम घेतलेस ती, बोललं इथंच आहे. मग तिला टेन्शन काय माहिती आहे काय, आयसला कामाला जायला लांब पडेल.
हां. लांब पडेल. मग आता काय करणार, सगळंच पाहिजे थोडी होणार आपल्याला.
हां हां, तर आईला आता
थोडं एवढा त्रास काढला तर आणखीन हा एक त्रास काढायचा.
तर आईला आता पनवेलच्या फ्लॅटवर द्यायचं आहे. बघूया आता कसा वाटतोय तिला. तिकडं तिलाच जाऊन विचारायचं आहे कसा वाटतो काय आहे तो, कारण आई त्यासाठीच आता घरभरणीसाठी आले मेन म्हणजे मुंबईला. सो गावचे सगळेजण येतील पण त्यासाठी आले. सो तयारी वगैरे सगळी करायची आहे. स्वागत आहे आपल्या फ्लॅटमध्ये, स्वागत आहे.
हा.
हा हॉल आहे.
आवाज.
सगळं काम चालू आहे. इंटेरियरचं काम करायचं आहे, फर्निचरचं काम करायचं आहे, सगळ्या मटेरियल वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर लवकरच काम, म्हणजे काम चालू आहे. आज थोडा बंद आहे, म्हणजे कारागीर घरी आहेत. सो बाथरूम लॉक केलेला आहे, सामान बेडरूम आहे लॉक केलेला असेल. कसा आहे मम्मी? पहिला बाथरूम इथपर्यंतच होता, इथपर्यंत होता आणि संडास बाथरूम वेगवेगळा होता.
कुठपर्यंत? ना?
तर आम्ही मोडून थोडा आतमध्ये घेतलेला. नाही तो संडास नाही,
बेडरूम आहे तो, रूम आहे तो, संडास.
बेडरूम रूम आहे काय?
आणि वरती टाकी पण नव्हती, तर हा सगळा बाथरूम फोडून वरती टाकी पण बसवलेली. वरती टाकी पण बसवली आहे आणि हा सगळा आतमध्ये अशा प्रकारे आहे. काम थोडं अर्धवट आहे, करायचं आहे हळूहळू. शॉवर बिवर बसून झालेला आहे, गिझर लावायच्या, सगळ्या गोष्टी लावायच्या, नल बिल लावून झालेला आहे. आज खास आईला दाखवायला आलो आणि बरंच हा आमचं काम चालू होतं. ॲक्च्युली मी येऊन जाऊन असायचो, पण मम्मी वगैरे काम चालू करून पहिल्यांदा आले. सो मम्मीला सुद्धा बघायचं होतं अजून काय काय करायचं आहे ते. आणि बेडरूम सगळा पसार आहे. आई कंटाळलीस ना तू की इकडं मंदिर आहे स्वामी समर्थांचा. मस्तपैकी इकडं मोकळा असा वातावरण. बेडरूममधून पण भरपूर उजेड होता, दिवसाची लाईटीची गरज नाही. नाही तर आम्ही ज्या आता रूममध्ये राहतो ना तिथं दिवसभर लाईट लागते आणि ऊन आहे की हे आहे काळोख आहे काय समजत नाही. नाही पाऊस पडतो ते पण नाही समजत त्या
हो.
हे आता दिले ते लाईटच.
रूममध्ये. हा आता दिलंय. वरच्या सिलिंगचं काम चालू करायचं आहे. किचन बघितलेस का नाही?
नाही.
किचन बघ तुझा कसा केलेला आहे तो.
हो, माझाच किचन बघते.
हा सगळा पूर्ण रेडी होईल ना तेव्हा आम्ही होम टूर दाखवू आमच्या छोट्याशा घराचा.
ही भिंत एवढी वाढवलेली,
हां हां, ही भिंत एवढीशीच होती, ती जरा वाढवलेली.
ही भिंत एवढीपर्यंतच होती, ही एवढी वाढवलेली पुढे घेऊन.
हां, हा किचन, आणि हा किचन एवढूसाच होता, हा परत वाढवलेला.
हा किचन.
हा किचन असा हा एवढाच होता, इथपर्यंतच होता. ह्या लाद्या नवीन बसवल्या, ह्या लाद्या.
हा हो आता बसवलेला.
पूर्ण बसवायचा होता लाद्या, बजेट भरपूर हिसाबाच्या वरती जात होता, सो तेवढाच ठेवलेला.
हम्म. ठीक आहे मग.
तर उद्यापासून फर्निचरचं काम चालू होईल.
त्याला बोलले हे गॅप भरायचे आहेत म्हणून.
हां, ते भरायचं.
सगळ्या.
कसं आहे लांबच्या लांब?
चांगलं आहे. हा, लांबच्या लांब चांगलं आहे.
मग ह्या रूममध्ये कंटाळशील नाही ना?
उजेड दिसत आहे, माणसं बिणसं दिसत आहे.
हां, दिसतायत ना. मग त्या रूमसारखा फक्त घरात नाही थांबायला, इकडं सगळी गावातली आहेत आपल्या, बाजूची मुरुड जंजिरातली आहेत, रायगडवाली आहेत, वरती महाडची आहेत, पोलादपूरची आहेत आणि आपण दापोलीतले आहोत.
रायगड ते
ॲक्च्युली फर्निचरचं काम पण आमच्याच ह्यांना दिलेलं आहे.
निखिल, इकडे पण सिलिंग द्यायची आहे, किचनला पण सिलिंग द्यायची आहे.
हां,
हा, अच्छा, हा,
फॅनपुरती, वरच्या पुरती ते लाईटीचे कनेक्शन टाकून दिलेले आहेत.
ओके.
तर अशा प्रकारे घराचं बरंच असं काम अजून बाकी आहे. म्हणजे आपण जेवढा करू तेवढा कमी आहे, पण जेवढा बोललो ना, नवीन घर आणि बघितलेले स्वप्न, ते स्वप्न साकार झाल्यावर म्हणजे त्या पद्धतीने माझ्या नजरेत कसा असणारा घर जो तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवेन. कारण ज्यावेळेस घर घ्यायच्या अगोदर बघितलेली स्वप्न होती, हा इकडे असं असणार, बेडरूममध्ये असं असणार, बाथरूम असं असणार किंवा हॉल असा असणार किंवा किचन असं असणार. सो स्वप्न बघायला खूप इझी असतात, पण ते करायला खूप कठीण असतं, त्याचा खर्च खूप असतो, पण ते साकार करणं पण खूप महत्त्वाचे असतात. सो मी ॲक्च्युली माझा मोठेपणा नाही सांगत, पण मी स्वप्न बघतो आणि ती पूर्ण करतो, भलेही त्याला वेळ जाऊ दे, पण ती माझ्यात पूर्ण करायची मी त्यात धमक ठेवतो. आणि तसंच मी जी काही स्वप्न बघितलेली आहेत ती तुमच्यापर्यंत नक्कीच लवकरच नवीन चांगला फ्लॅट रेडी झाला की तुमच्यापर्यंत दाखवेन. आईला पुन्हा एकदा विचारतो, कसा वाटला आहे त्या
चांगला वाटत.
निखिल, बघ,
रूमपेक्षा?
हा.
हे माझ्या दोन साड्या टाकवून.
मग इकडं बरं होईल ना, आराम करायला तुला सगळीकडं आहे, बेडरूम आहे,
हं. उजेड आहे तिथं काजू.
हा ना, तिकडं कालोख ना, इकडं उजेड दिवसा खाली पण जाऊ शकतेस तू, बसायला आहे.
बसायला पण आहे.
मेन म्हणजे लिफ्ट आहे, ती एक खूप महत्त्वाची आहे. आमच्या इथं समोरच आहे अशी लिफ्ट. सो लिफ्टमधून म्हणजे आईला वगैरे लिफ्टचं जास्त काही कळणार नाही, पण आम्ही यायला जायला पण सोडू तेवढा हे आहे. आणि सूर्यप्रकाश भरपूर आहे, त्यामुळे कसला टेन्शन नाही आम्हाला. तर अशा प्रकारे घराचं म्हणजे नवीन रेडी झालं की तुमच्यापर्यंत दाखवेनच. बरंच असं काम आहे. आणि ॲक्च्युली घराचं काम आम्ही कोणाला आयऱ्या गैऱ्याला नाही दिलेलं आहे, म्हणजे आमच्याच माणसाला दिलेलं आहे. संगमेश्वरलाच राहतात पांचाळ काका आमचे, सो त्यांनाच दिलेलं आहे. सो तेच बघतात. आणि इतर इकडच्या त्या तिकडच्यांना देण्यापेक्षा आपल्याच माणसाला काम देणं खूप म्हणजे चांगलं असतं. आणि काय आपल्याच माणसाला काम भेटतं आहे आणि आमच्याच विश्वासातली माणसं आहेत. सो मला जास्त इकडं येणं जाणं करायला वेळ नसतं, कारण माझे शो किंवा इतर कामं असतात. मग मी काम झाल्यापासून आत्ता येतेस ना, आता ती कायापालट काय झालं आहे तो आता तिन्ही बघितलं. सो डेली आमचं येणं जाणं नसतं, पण सगळं ते काकाच बघतात. सो ते आता असते तर त्यांची ओळख करून दिली असती.
तर आता आम्ही चाललो आहे आपला मित्र सतीश दाकडे, कारण आजी मुंबईला आले तर वहिनींनासुद्धा बघायचं होतं आणि दादासुद्धा बोललेला की मुंबईला आले की आजीला घेऊन ये. सो इथून आता सतीश दाकडे निघालो आहे.
आली माणसं आली.
कोण आहे काय?
या या,
या
welcome welcome
या या आई.
हो, बरे आहे.
Happy new year, happy new year,
welcome to house.
आई
मध्ये
happy new year. या.
करंदाला पहिली पावलं लागलं घराला.
मग Happy
Happy new year.
Happy new year, happy new year, happy new year.
new year, नवीन वर्षाला आलो.
या या. ते गेलेत खाली.
आई बसा, आई बसा.
आई ओळखतेस?
हो,
मला ना आई
कुठचा?
बरं आहे.
किती ते दिवसां, भरपूर दिवसांना भेटले.
हो.
गावी कधी भेटले तुला?
कधी गोंधळ नाही, गोंधळ नाही, गोंधळाला चालेल असं ना, आठवण काढत असते.
नंतर नाही भेटणार झालं ना? नंतर नाही भेटणार. हो. हा.
थांबा, मी आवाज देते हा.
केळशीचा कुठला?
आंबोले.
आंबोलीतला. आंबोलीतला कोण? आई केळशीची ना आमची.
हो. नंतर लॉकडाऊन वगैरे लागलं, नाही जमलं नंतर.
नाही काय मग आज आराम?
आज आराम जरा, बोललो आज नवीन वर्ष आहे, नवीन नवीन प्लॅनिंग करूया काहीतरी.
हा मग <laughs> नवीन तर प्लॅनिंग पाहिजेच.
आज फक्त प्लॅनिंग करूया. ते तर आहे.
आता मुंबईत
मुंबईला राहतो ना,
आता आई मुंबईला आहे का?
येऊन जाऊन.
येऊन जाऊन ठीक.
हा.
गावच्या माणसांना गावालाच जास्त बरं वाटतं ना.
जास्त गावाला चांगलं वाटतं.
गावाला कंटाळा आला की मुंबईला यायचा.
हवा फेर, हवा फेर,
ती आता एका महिन्यात कंटाळा कशी <laughs>
हवा फेर झाला पाहिजे थोडा.
तसेच असतं ते.
गेल्या वर्षी पण अशीच कंटाळली. आणि कधी नाही, आप्पा, काकी, काका, पोरं.
मग गावी तिकडे एकट्याच असता? हा.
धाकटा आहे धाकटा.
हा,
भरपूर लोक कामालाच असतील.
दोन मुलं आहेत.
हो ना.
ते गावी तिला जरा येऊन बरा पडतो,
बरोबर.
हम्म.
घरी अशीच बसून असते ना.
तेच तर, इकडे आल्यावर तुला माइंड रिफ्रेश होत असेल.
हा हा.
मग गावी कसा मग कुठं शेणगोटा बिनगोटा
गावी काही ना काहीतरी करत असतात ना. इकडे ते जाते फिरत असतं ना माणूस गावाला.
हा,
आणि मुंबईला काय करून करणार?
ते तर.
कोंबड्या आहेत गावी, मुंबईत घ्यायचेत कोंबड्या.
हो ना. हा.
<laughs> वेल्डिंग खाली लावायच्या.
बिल्डिंग खाली लावायचं. लावायचं हा. टाइम झाला की संध्याकाळी टॅरेस वरती.
आई, आवडलं ना घर? कसं चांगलं आहे ना?
चांगलं.
छान आहे ना?
हो.
काम चालू आहे ना सध्या?
काम.
काम चालू आहे. तुम्ही मग डायरेक्ट या बघायला,
मागे गेले.
हा
हा,
आता तुम्ही डायरेक्टच या.
हा
दादाने आलाय, दादा आलाय,
मी आलोय मागे.
हा.
मग अर्ध बघाय नको, डायरेक्ट असा
हा, पूर्ण झालं बघू.
पूर्ण झाल्यावरती ते छान वाटेल ना बघायला.
वहिनींची रिॲक्शन मग घ्यायची.
हा.
हा कसा आहे तो तेव्हाच सांगा डायरेक्ट.
हा.
सतीशदा जेव्हा आम्ही बघायला गेलो तर सतीशदा होता.
मी आलेलो तेव्हा मागे, तेव्हा व्हिडिओ मला नाही बनवलेला.
हा, नाही बनवलेला.
तेच बघायला गेलो.
हा,
ते सेकंड टाइमला पण आले, दोनदा आले.
हा, दोनदा आलेलो.
दोन झाले गेले.
सध्या आमचा गाणं बघतायत. कसा आहे सतीशदा गाणं?
खूप छान आहे.
<laughs> या गाण्यामध्ये छोटासा रोल केलेला आहे आणि साडी बिडी नेसून आहे, तर काय माहीत कॉपीराईट येईल की नाही.
मागं बघ, साडी घालून येणार.
मागं बघा, साडी घालून आहे मी, हा बघा. <laughs> मजा आलेली शूटला.
नाही, मस्त आहे गाणं.
गाणं पूर्ण बघायचं असेल तर DN2 film music या यूट्यूब चॅनलवर किंवा अवकाश या वाऱ्यावर गाण्याचं सर्च मारा, येईल.
जा इकडून जा, साईडने साईडने जा.
शेट आलेत.
आई कशा?
बरे हाव ना?
आई बरे आहेत ना?
हो, बरं.
घरात बसा इथे.
यांना खाली नेली होती, मला माहित नाही, खाल्लं नाही आणला.
मला काय बोलतोस? हा, काय बोलतोस तू?
वसाड्या.
काय बोलतोस? आता नाही बोलणार.
थांब, फोडून देते, फोडून देते.
आता नाही बोलणार.
आई कधी आली आता?
ते ना. फोडून देते.
परवाच्या दिवशी.
ए तो प्रांजूसाठी आणला, तुझ्यासाठी नाही.
मला दे.
छे, हा माझा आहे.
कुणी दिलं?
देतो.
काय देतो?
नको तो मला.
<laughs>
आता का, आता का?
ते आता नाही भेटणार तुला.
हे ती माझी आहे.
नाही माझी.
माझी आहे ती. ही माझ्यासाठी आणलं नाही, तुला नाही आणलं.
अरे, किती चॉकलेट भेटतात.
अ घ्या वहिनी, तुम्ही घ्या.
बघ, माझ्यासाठी.
आणि ते हे प्रांजूसाठी आहे आणि त्या दादासाठी आहे. हा घे,
हा, हे मला प्रज्ञूला काय नाही.
खाऊन टाक. चल, मला काय बोललास तू?
तू त्याला काय बोलतो? तू वसाटा बोलतो.
चिडवतोस कशाला?
ये.
ए तू कार्यक्रम बघाय का ना आलास माझा?
तो मम्मीने नेली ना.
हा, आता 17 तारखेला येशील ना?
नाही. नाही.
नाही नाही येणार तुम्ही आई 17ला?
हो, त्या दिवशी येणार होता, पण तो संध्याकाळी उशिरा बाहेर
मी तेच म्हणते. अरे पण त्या दिवशी बुधवार आहे ना?
हा, बुधवार आहे.
पोरीना शाळेत जाते ना, बारकी पण ही.
जरा बैठक असं माझी.
हा,
चला, या लवकर.
बाय बाय. चला, टाटा.
अजून एक वस्तू आहे माझ्याकडे तुझी.
तो नाही दाबणार हो, परत प्रेस करतोय.
येऊ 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 काय येऊ काय. चला तर मंडळी आता घरी जाऊया. ॲक्च्युली मला सुद्धा आता जायचं आहे बाहेर, थोडं रिहर्सल आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत. 17 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तर सगळी गडबड आहे. सो पुन्हा एकदा रिमाइंड करतोय, 17 तारखेला तुम्ही जर असाल तर नक्की आमचा कार्यक्रम बघायला, जो विले पार्लेला आहे दीनानाथ नाट्यगृहाला, क्रांती म्हणून डिस्प्लेला मी देतोय. रिटर्न आलोय जुईनगरला आणि आता बघा गेल्या वर्षी नवी मुंबईची मानाची पालखी होती, सो ह्या वर्षी सुद्धा आहे, वर्ष 12वा आहे आणि जय्यत तयारी चालू आहे. आता एक महिन्यापूर्वीच मी एक व्हिडिओ केलेली टी शर्ट अनावरण सोहळ्याची आणि यावर्षी सुद्धा 7 जानेवारीला पालखी बाहेर निघणार आहे आणि 7 ते 10 तारीखपर्यंत पालखीचा जल्लोष सोहळा असणार आहे. आणि खूप महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलेली शिस्तबद्ध अशी नवी मुंबईची मानाची पालखी ह्या वर्षीसुद्धा निघणार आहे, वर्ष 12वा असणार आहे. आणि मी सध्या आता आहे शैलेश दादाच्या ऑफिसमध्ये. आता शैलेश दादा कोण, तर नवी मुंबई मानाच्या पालखीचे संस्थापक अध्यक्ष आणि जुईनगर गावातीलच दादा स्थानिक राहणार आहे. आणि मी इकडे जुईनगरला राहतो आणि मला जो इकडच्या माणसांचा सपोर्ट भेटतो ती माणसंसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपल्यासमोर शैलेश दादा आहे.
जय एकविरा.
इकडे सगळे शैलेशदादाचे सहकारी आहेत आणि सध्या टी शर्टचा सेलिंग, ॲक्च्युली टी शर्ट किती गेलेत दादा?
यावर्षी नवी मुंबईच्या मानाच्या पालखीच्या ज्या आपण टी शर्ट विक्री दरवर्षीप्रमाणे ठेवतो, यावर्षी आपल्या 1600 टी शर्ट विकत गेलेल्या आहेत.
हां हां,
तसेच पदयात्रींची संख्या ही 1200च्या वर असणार आहे.
1200च्या वर.
त्यामुळे यावर्षी मला वाटते एक 3700च्या घरात आपण टी शर्टची ऑर्डर दिलेली आहे पूर्ण.
हां
त्यात सेलवाले आले, आपले ब्रासबँड पथकवाले आले, आमचे पदयात्री आले, लहान मुलांचे, असे एकत्र मिळून 3700 टी शर्ट आपण ऑर्डर केलेले आहेत आतापर्यंत.
हां हां, अच्छा,
तसेच 7 जानेवारीला आपली शिस्तबद्ध नवी मुंबईची मानाच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान आईच्या कारलागडी होणार आहे.
हां.
तरी सर्व एकविरा भक्तांनी नवी मुंबईच्या मानाच्या पालखीची सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी नक्की 7 जानेवारीला जुईनगर गावामध्ये सकाळी 8 वाजता हजर राहा व पालखी सोहळ्याची काय शोभा असते, काय उत्सव असतो तो पाहण्यासाठी नक्की या.
मित्रांनो, आज मी मुद्दामून व्हिडिओ करतोय कारण जे उत्साह जल्लोष असतो तो मी स्वतःहून पाहिलेला आहे आणि खूप धमाल असते आणि आईच्या श्रद्धेपोटी बरेच असे पदयात्री येतात, ते मी तुम्हाला दाखवेन. मी ॲक्च्युली आहेच ब्लॉग वगैरे करणार आहे आणि मी स्वतः सुद्धा चालत आहे आणि बघूया मला माझ्या पद्धतीने कसं जमतंय त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत हे सध्या गडबड आहे, टी शर्ट सुद्धा न्यायला बरीच अशी लांबनं लांबनं पब्लिक आले. हा पालखीचा लोगो आहे मित्रांनो, हा पालखीचा लोगो बरीच जण आता यूज करतात वेगवेगळ्या पद्धतीने, पण जो ओरिजिनल लोगो आहे जो बनवलेला आहे, क्रिएट केलेला आहे, ज्याचा ब्रँड म्हणतो तो नवी मुंबई मानाच्या पालखीचा आहे आणि ओरिजिनल क्रिएट हा आहे जो पालखीचा. आणि तुम्ही बघू शकता आता बरेच जण प्रत्येकाच्या पद्धतीने ह्याच वेक्टर्सचा खूप जण यूज करतात, पण नवी मुंबई मानाच्या पालखीचा जो ओरिजिनल लोगो आहे तो हा आहे.
आता जी साईज आपण मंडळी, आता व्हिडिओ संपवण्याची वेळ आलेली आहे आणि आजचा बघतोय म्हणजे रेग्युलर यूट्यूबवर राहण्याचा प्रयत्न करतोय, तरी पण आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठं नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.